जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
धडगाव तालुक्यातील काकडदा येथील शासकीय आश्रमशाळेतील इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्याला मारहाण करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने करण्यात आली असून याबाबत तळोदा एकात्मिक आदिवासी प्रकल्पाचे प्रकल्पाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. आदिवासी दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवाहात आणण्यासाठी शासनाकडून अनेक महत्त्वाकांक्षी उपाययोजना राबविण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत आश्रमशाळा चालवण्यात येतात. आदिवासी भागातून अनेक गुणवंत विद्यार्थी घडले आहेत. असे असताना आदिवासी विभागातील एका कर्मचाऱ्यामुळे यावर काहीसे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. दिनांक 3 जानेवारी रोजी रात्री 8 वाजेनंतर धडगाव तालुक्यातील काकडदा येथील शासकीय आश्रमशाळेतील इयत्ता 10वीमधील विद्यार्थी बंटी खुमानसिंग वळवी याला तेथील व्यवस्थापकांनी नाहक मारहाण केली. सदरची घटना विद्यार्थी व पालकांना अस्वस्थ करणारी आहे. सदर प्रकरण निंदनीय व अस्वस्थ करणारे असून अशा बेजबाबदार कर्मचाऱ्यांना कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर सामुद्रे, नंदुरबार जिल्हा सचिव योगेश सोनार, शहादा तालुका संघटक दीपक लोहार आदी उपस्थित होते.
बंटी खुमानसिंग वळवी.
हा, काल काय प्रकार झाला होता?
दारू पिऊन आला होता, मला मारला होता. मी माझ्या मित्राच्या सोबत तिकडे खोलीमध्ये गेला होता. त्या नववीचे पुस्तक वाचून मी दहावी आई नववीचे पुस्तक वाचत होता तेव्हा दारू पिऊन आला, मला मारलं. आणि
कोण कोण आलं होतं? जवळ गेलं योगेश. कोण आलं होतं दारू घेऊन?
व्यवस्थापक
व्यवस्थापक. काय नाव त्यांचं?
हेमराज पावरा.
हेमराज भाऊ. इथे सर आहेत का ते? व्यवस्थापक म्हणून आहेत आता आहेत का ते?
हो. हो.
आणि मुख्याध्यापक कोण आहे ते?
मुख्याध्यापक माडी सर.
माळी सर का? इथे याच्यापूर्वी कोणाला मारलंय का? इकडे बघ, इकडे बघ.
नाही.
इकडे कोणाला मारलंय का याच्यापूर्वी?
नाही.
असं प्रकार नाही झालं. तुला मारलं?
हो.
हो. काय केलं होतं तुला? कसं मारलं होतं? कसं मारलं तुला?
इकडे पण दर्द होतो.
हां हां.
गच्ची पकडले होते का तुझे?
मला दाखव, मला कसं केलं होतं दाखव. मला पकड, मला मला पकड. हा असं, हां.
कर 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 कर.
हा, लाव लाव असं.
हो.
आणि असं मारलं होतं?
हो.
आणखी?
कान पण दुखत आहे.
दुखत आहे आज पण दुखतोय.
हो.
आणि तुला दवाखान्यात नाही घेऊन गेलं मग?
डॉक्टरांकडे गेला होता?
नाही, कोणाला नाही सांगितलं.
काय काय नाही सांगितलं? हं?
असं
मग नंतर व्यवस्थापक काय बोलले का तुम्हाला? काय सांगितलं की हा माफी मागितली तुझी? माफी मागितली त्यांनी?
हो.
काय सांगितलं?
माफ करून द्या, पण मी काहीच नाही बोललो.
नाही, काही नाही बोलला ना.
हो.
चुकीचा प्रकार झालेला आहे भैया तुझ्यासोबत हा.
हो.
हं? आम्ही त्याच्यासाठी न्याय मागू.
मी म्हणून काहीच नाही बोललो.
हा हा. तुझी काय अपेक्षा आहे?
बोल ना. हां, तुझी काय अपेक्षा सांग. हे असे शिक्षकांनी जे मारतात, एक एक सगळ्यांना सांगतो मी, विद्यार्थ्यांवरती हात उचलतात त्या शिक्षकांना काय करायला पाहिजे? निलंबित करायला पाहिजे ना, हो का नाही हो?
मारायला मारायला पाहिजे, पण असं नाही.
असं नाही मारायला पाहिजे आणि नियमच ना. अरे, आता मारायला बंदी आहे जवळपास. विद्यार्थ्यांना मारू शकत नाही कोणी डायरेक्ट.
मारलं पण.
हा, शिक्षा म्हणजे छडी, उठाबशी वगैरे ठीक आहे ना, बाकीच्या गोष्टी. इथं गळा पकडून मारतोय. आणि किती वयाची घटना आहे ही?
8-9.
रात्री जेवणानंतरची?
हो.
आणि दारूच्या नशामध्ये मारलं ना, दारू पिऊन मारलं ना.
नशेमध्ये.
दारू प्यायले होते?
हो.
तुला कसं काय कळालं ते?
वास.
काय काय वास मारत होते का?
वास मारताना.
हो.
तुझ्यासोबत कोण कोण होते?
लाल पण, लाल डोळे पण होते त्याचे.
हा, नाही, तुझ्यासोबत कोण कोण होतं तुझ्या याच्यासोबत?
मी एकटाच होता.
हे तुम्ही सगळे होतो? नाही, म्हणजे कोणाच्या समोर मारलं?
बाहेर एकटाच होता.
आम्हाला पहिले कोंडून दिलं होतं मध्ये.
तुम्हाला कोंडून दिलं?
बाहेरून.
इकडे पुढे. हां, बोल.
कोंडून दिलं होतं, बाहेरून कोडी लावून घेतली आणि हा बाहेर होता, याला मारलं.
याला मारलं?
हो, इकडे.
इथे कुठे मारलं? या इथे का? हा, तुझी रूम कुठे आहे? ही आहे का? हो. इथे आणलं होतं मग तुला?
नाही, मी तो तिकडे दरवाजाजवळ बसून गेला आणि रूममध्ये मला जाऊ नाही देत होता, म्हणून मी इकडे आलो होता.
तुझं काय याच्यापूर्वी ते केलं ना तुला, पहिल्यांदा झालं असं?
हो.
फक्त नववीचे पुस्तक वाचत होता म्हणून?
हो.
नववीचे पुस्तक वाचत होता, तू कितवीला आहे? दहावीला आहे?
हो.
या कारणावरून तुला मारलं?
हो.
काकडदाच्या शासकीय आश्रमशाळेमध्ये काल एक निंदनीय प्रकार झालेला आहे. एका व्यवस्थापकाने बंटी नावाच्या विद्यार्थ्याला मारहाण केलेली आहे. विद्यार्थ्याच्या सांगण्यानुसार दारूच्या नशेत होते आणि त्याला गळा दाबून आणि कॉलर पकडून त्याला जबरीने मारहाण करायचा प्रकार केलेला आहे. तसं या गोष्टीवर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना ही कणखर भूमिका घेत आहे आणि विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी आम्ही सदैव अग्रेसर राहू आणि सदर विद्यार्थ्याला न्याय देण्याचा प्रयत्न करू. तसंच सदर व्यवस्थापक पावरा यांच्यावर शासकीय कारवाई करण्यासाठी आम्ही पुढे भूमिका घेणार आहे.